मी फक्त माझ्या समाजाला भेटतो मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मला पैसे किंवा मंत्रीपद दोन्हीही नको आमची माणसं कोणीही फोडू शकत नाहीत असं म्हणत गृहमंत्र्यांना सांगतो की मी तुम्ही माझ्या नादाला लागू नका मी निष्ठावान आहे माझी जात मी विकू शकत नाही असं चांगलंच देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावलेला आहे नाही नाही मी भेटत भेटत नाही कोणाला कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही मागत मित्रत्व निभायचं असतं बवा मी लय मोठा झालो असतं मला काही दिलं असतं मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या लोकांनी पैसे वाटले ना तुम्हाला माहित आहे की नाही सांगतो तुम्हाला त्यांनी आता एक डाव टाकला होता चार पाच दिवसात पंधरा लाख रुपये माणूस वदा पटेल एकशे तेवीस गावातले शंभर लोक त्यांना पडायचे होते म्हणून त्यांनी गेले मुख्यमंत्र्यांची ओडी पैसे घेऊन देणारा कोणीतरी आम्हाला चार पाच दिवसात पुरी माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखी माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडं पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणले हे राहून तुम्हाला खर्चाला खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणार पाच लाख मग जो देणार आहे त्याला पाच लाख त्याचे तो लई इन्कम झाला ते तर आमच्या कोथा असं घुसलं पर माणूस पाच लाख म्हणल्यावर कारण पंधरा लाख यायला यायचे तेव्हा म्हणला मग ऐकून ते होता दीडशे एक करावा तेव्हा मला मग ऐकून पन्नास लाख घेऊन जायन तो आहे ते मुख्यमंत्री कोण गृहमंत्री कोण आली आमचे फोडू नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका मी निष्ठावाने इमानदारी मी माझी जाती विकू शकत नाही तुम्ही माझ्या नादी लागून गुढी गुलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बरंच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागेल आणि लावल्याशिवाय बी आम्ही शांत नाही बसतो कारण दलित बांधव मराठा बांधव मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा तर सगळे आम्ही एकत्र येणार होणे दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले आमचे साथ व्हायनात काय फरक पडाय काय जाऊन द्या सगळ्याच एक ये लोकनायक न्यूज